महाराष्ट्रात का असं इतकं कमी दिसायला लागलं?
नाही, महाराष्ट्रात काही कमी दिसत नाही, अगदी व्यवस्थित होईल, तुम्ही काही काळजीच करू नका. हां, शेवटी असं आहे की गेल्या वेळेलासुद्धा दोन हजार एकोणीसला सात जागा विरोधकांना होत्याच, तर त्या सातच्या आठ होतील, जास्त काय होणार.
तेवीस तेवीस जागा
तर तुम्ही काय
तेवीस जागा दाखवतात.
फक्त दाखवली.
दाखवता याच्याशी काही जोडलं ना, प्रत्यक्षामध्ये पेटीमध्ये काय बंद आहे आणि उद्या काय दिसणार आहे.
म्हणजे
आम्हाला शेवटी त्या त्या क्षेत्रामध्ये, हे बघा, तुम्ही सर्वे करता किती एक टक्क्याचा, आम्ही काम कितीमध्ये करतो, शंभर टक्केमध्ये काम करतो. म्हणजे मला जो बूथ दिला होता त्या बूथवर काल लिटरली पाचशे त्रेसष्ट झालेल्या मतदानाचा आम्ही एकेका मताचा अंदाज घेतला आणि माझा खात्री आहे, आता पेटी उघडल्यानंतर बघा पाचशे त्रेसष्टपैकी पाचशे बावीस मतं आम्हाला मिळतील. आता यातलं तुम्ही एक टक्का मतदानमध्ये किती घेणार, पाच मतं घेणार, आणि पाच मताच्या आधारे निर्णय करणार, असं कसं होतं?
तुम्ही आकडा सांगा, महाराष्ट्रात किती मिळतील महायुतीला?
नाही, महाराष्ट्रामध्ये अडतीसच्या खाली एकही जागा मिळू शकत नाही. काल रात्री तुम्ही जेव्हा भेटला तेव्हा मी पस्तीस म्हटलं, रात्री उशिरापर्यंत खूप काम मी केलं, दोन्ही प्रकारची कामं केली, दिसणारी आणि न दिसणारी. न दिसणारी म्हणजे परमेश्वराजवळ प्रार्थना केली की बाबा रे इतके परिश्रम घेतले, इतके नको नका हो कमी, आणि बाकी कॅल्क्युलेशन्स पण केली, त्याला सायकोलॉजी म्हणतात. त्या सायकोलॉजीच्या आधारे माझा निष्कर्ष असा आहे की अडतीसच्या खाली एकही जागा मिळणार नाही. अडतीस ते एक्केचाळीस या दरम्यान त्या जागा असतील आणि मला असं वाटतं की आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना काम केल्याचं समाधान मिळेल.
धन्यवाद.
Thank you.
Govind शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.